हैदराबाद येथून टाटा मूलभूत संशोधन केंद्राने खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी सोडलेला आठशे किलो वजनाचा टेलिस्कोप पॅराशूटसह अचानक सांगोला शहरातील मानवी वस्तीत पडल्याने एकच खळबळ उडाली. अचानक वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे हे उपकरण मानवी वस्तीत कोसळले असले तरी यामुळे जीवितहानी मात्र झाली नाही. एका कारचे मोठे नुकसान झाले. Tata Institute of Fundamental Research Centre Balloon Facility National Centre of Government of India शाखा हैदराबाद या संशोधन केंद्राकडून अवकाशातील ताऱ्यांची नोंद घेण्यासाठी पॅराशूट व बलूनच्या सहकार्याने टेलिस्कोप अवकाशात पंचवीस किलोमीटर अंतरावर सोडले होते. या टेलिस्कोपच्या माध्यमातून रात्रीत ताऱ्यांचा अभ्यास करणे, त्याच्या नोंदी ठेवणे हे काम पूर्ण केले जाते. त्याप्रमाणे सदरचा प्रोजेक्ट पूर्ण झाला, परंतु हा बलून कट करून पॅराशूट मशीनसह खाली उतरविण्याचा प्रयत्न सुरू असताना हवामानात बदल व वाऱ्याची दिशा बदलल्याने सांगोला शहराजवळ असलेल्या खारवटवाडी येथे पडले. तर त्यानंतर ओपन झालेले बलून टेलिस्कोप मशीनसह शहरातील खडतरे गल्लीत मनुष्य वस्तीत लिंबाच्या झाडावर क्रॅश होऊन झाडाखाली असलेल्या कारवर कोसळले.